अ, नमस्कार, मुंबई मध्ये तुमचं स्वागत आहे. काल अ, असं आपण बघतोय की राज्यामध्ये आपल्याकडे बऱ्याच घडामोडी या सतत काही ना काहीतरी होत असतात, ज्याच्यामध्ये अ, मराठा आंदोलन असेल किंवा आणखी अ, वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं आहेत, काही अपघात घडतात, वेगवेगळ्या घटना घडतात ज्या नाही व्हायला पाहिजेत. अशातच आता काल एक अ, अ, संपूर्ण महाराष्ट्राला दुखावेल अशी एक म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता असणारे अ, छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा काल अ, काही कारणांनी कोसळला. आता त्याच्यामागे कारणं बरंच आहेत, राजकारण वेगळं आहे, काही गोष्टी वेगळ्या आहेत, याच्यावरनं सगळ्या ठिकाणून प्रतिक्रिया आपल्याला येत आहेत. पण अशाच ह्या अ, संवेदनशील मुद्द्यावरती अ, चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत अ, मराठा क्रांती युवा मोर्चाच्या अध्यक्षा सुवर्णा मोहिते पाटील. अ, मॅम, कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. अ, विषय तसा गंभीर आहे, पण तो कशा पद्धतीने लोक त्याला घेत आहेत त्याच्यावरती अ, प्रश्न उपस्थित राहतो. पण एका साईडला राज्यामध्ये अ, सर जे राज्य सरकार सध्याचं आहे ते महिलांसाठी काही सुविधा देत आहे की लाडकी बहीण योजना वगैरे आहे. हे सगळं असताना गंभीर मुद्द्यांकडे अ, सरकार दुर्लक्ष करतं असं तुम्हाला वाटतं का?
जय जिजाऊ, जय शिवराय. अ, म्हणजे आता ते मी का घडलेली घटना मला कळली आणि अत्यंत म्हणजे वेदनादायी ते की शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी बांधलेले गड किल्ले आजही तसे तसेच आहे, पण आठ ते नऊ नऊ महिन्यापूर्वी बांधलेला छत्रपती शिवरायांचा पुतळा हा कसं काय कोसळतो? म्हणजे ह्याच्यात प्रशासनाने बांगड्या घालून बसलेत का? किंवा जी क्वालिटी होती ती क्वालिटी कशी चेक केल्या गेली किंवा कामाचा आढावा कसा घेतला गेला, या बाबतीमध्ये नक्कीच प्रशासन हे जिम्मेदार आहे. आणि माननीय मुख्यमंत्री साहेब आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराज ही आमची अस्मिता आहे आणि तुम्ही जे आमच्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली ना, हवं तर तुम्ही ते तीन हजार परत घ्या, आम्ही आमच्या गरिबांचे आणखी तीन हजार टाकतो, पण आम्ही आमच्या तर शिवरायांचा जो पुतळा आहे तो स्मारक तो तो अतिशय उत्कृष्ट दर्जाचा झाला पाहिजे, जेणेकरून सुवर्णा मोहिते असो नसो तिच्या पुढच्या चार पिढ्या जरी आल्या तर तो पुतळा तसा दिसला पाहिजे.
अ, तुम्हाला असं वाटतं का की अ, सरकार जे नागरिकांचे किंवा राज्यातील लोकांचे जे काही सर्वसामान्य लोकांच्या भावना आहेत त्यांना अ, एकीकडे अ, तुम्ही त्यांना लाडकी बहीण योजना देऊन त्यांच्याशी जोडू पाहताय, पण शिवाजी महाराजांसारखा संवेदनशील मुद्दा असताना अ, तिथून प्रतिक्रिया हवी तशी आली नाही अजून. म्हणजे गृहमंत्र्यांनी पण त्याच्यावरती हवी तशी प्रतिक्रिया दिली नाही, मुख्यमंत्र्यांनी पण दिली नाहीये. तर त्यांच्या एकंदरीत भूमिकेवरनं तुम्हाला काय वाटतंय?
मी तेच म्हणते की ह्या सगळ्या गोष्टी खूप वेदनादायी वाटतात की छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक म्हणजे जगात असा राजा होणार नाही, अशा राजाचं स्मारक कोसळतंय आणि एवढं कोसळून सुद्धा आज मुख्यमंत्र्यांनी कुठलं स्टेटमेंट दिलं नाही, जसं तुम्ही म्हणतायत किंवा देवेंद्र फडणवीसांनी कुठलं स्टेटमेंट दिलं नाही. मग याला आम्ही काय समजावं की हे कामाचे निकृष्ट म्हणजे जे निकृष्ट काम झालंय हे त्यांना माहिती होतं का? किंवा जे काम काम चालू होतं
हा, म्हणजे आठ आठ महिनेच झालेत, आठ महिनेच झालेत या पुतळ्याला आणि पाचशे कोटीचा जवळपास खर्च केलाय. मग तो कुठेतरी लोकसभेच्या निवडणुकीच्या धामधुमीत एक जनतेला अट्रॅक्ट करण्यासाठी ते होतं का?
तसंच असू शकतं. घाईघाईत त्यांनी काहीतरी आपल्याला कार्यक्रम असं असतं ना, कार्यक्रम उरकायचा म्हणून तो उरकला. पण माझा आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना एकच म्हणणं आहे की शिवाजी महाराजांबद्दल सगळेच राजकीय पक्ष राजकारण करतात. शिवाजी महाराज हा इव्हेंट नाही, शिवाजी महाराज हे विचार आहेत. शिवाजी महाराज एक अस्मिता आहे आमच्या महाराष्ट्रातल्या सर्व नागरिकांसाठी. तर तुम्ही विचारपूर्वक आता जर हा पुतळा स्मारकाचं तुम्ही काम करणार असाल तर हे स्मारक पिढ्याने पिढ्या कसा टिकल त्यासाठी प्रयत्न करा. आणि राहिला तुम्हाला राजकारणासाठी शिवाजी महाराजांचा वापर करायचा असेल तर त्याआधी असा विचार करा की तुम्ही क्वालिटीचं जर काम केलं ना साहेब, तुम्हाला लाडकी बहीण योजना आणि कोणत्या योजना आणायची गरज नाही, नागरिक तुम्हाला नक्की निवडून देतील. पण तुम्ही नागरिकांना त्रस्त करण्यापेक्षा नागरिकांचे प्रश्न सोडवा. आणि छत्रपती शिवरायांच्या स्मारक बाबतीत तुम्ही अजूनही कुठे व्यक्त झाला नाहीयेत की खरं चुकी कोणाची आहे, कॉन्ट्रॅक्टरची आहे की प्रशासनाची आहे का काय, आम्हाला पण कळू द्या ना सामान्य नागरिकांना काय घडतंय ते.
आता तुम्ही ज्या पद्धतीने तुम्ही उल्लेख केला लाडकी बहीण योजनेचा, तर त्या लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ती लाडकी बहीण योजना देण्यापेक्षाही सरकारने आमच्या भावाच्या सोयाबीनला भाव द्यावा, शेतमालाला भाव द्यावा, आमच्या पोरांचे K G to P G P G शिक्षण मोफत करावं, जे गॅसचे भाव वाढले ते गॅसचे भाव कमी करावे, आणि लाडकी बहीण योजना असो किंवा ते काय बससाठी अर्ध तिकीट असो, अशा पोकळ योजना देण्यापेक्षा तुम्ही काहीतरी असं भरभक्कम द्यावं की आम्हालाही वाटेल की आमचा लाडका भाऊ आमच्यासाठी खरंच खूप काहीतरी करतोय.
पण कालपासून अशा पण प्रतिक्रिया येतात की हे राजकारणी लोक आहेत ते डायरेक्ट नेव्हीला, या काल जो पुतळा पडलाय त्याला नेव्हीला कुठेतरी दोष देतात, तर तुम्हाला नेव्हीला दोष देणं योग्य वाटतंय का?
मी परत एकदा सांगते, मी तितकी मोठी नाहीये, पण प्रशासन किंवा तो कॉन्ट्रॅक्टर कोण जबाबदार आहे हे सरकारने माननीय मुख्यमंत्र्यांनी याच्यावर एक कमिटी नेमावी आणि ह्याचा सगळ्या ह्याच्यात कोण कोण दोषी आहे त्यांना म्हणजे त्या दोषींना त्या दोषींवर कार्यवाही झाली पाहिजे आणि या कामात हलगर्जीपणा कुणाकडनं झाला त्याच्याबद्दलचा तपास झाला पाहिजे, त्यानंतर ठरवता येईल की खरंच कोण दोषी आहे त्याच्यामध्ये. तोपर्यंत आमच्यासारखे नागरिकही काही सांगू शकणार नाही वस्तुस्थिती काय तिथली. तर
धन्यवाद मॅम, मुंबई आउटलुकशी या सगळ्या विषयावरती परखडपणे आपलं मन व्यक्त केल्याबद्दल, आपलं मत व्यक्त केल्याबद्दल. या होत्या सुवर्णा मोहिते पाटील. धन्यवाद मॅडम.
ओके, धन्यवाद.